Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
Number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita येथे.
विट्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भव्य नागरी सत्काराचे जंगी नियोजन करण्यात आलंय. उद्या मंगळवार 1 एप्रिल रोजी आमदार गोपीचंद पडळकरांचा मोठा सन्मान होणार आहे. विट्यातील चौंडेश्वरी चौकात सायंकाळी 6 वाजता या भव्य नागरी सत्काराचे जंगी नियोजन करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत जोरदार विजय आणि शिवाजी उपकेंद्र मंजूर केल्याबद्दल हा भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. या सन्मान सोहळ्यासाठी माजी मंत्री सदाभाऊ खोत, पृथ्वीराज देशमुख आणि युवा नेते ब्रह्मानंद पडळकर देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जंगी स्वागतासाठी विटा शहर सज्ज झालंय. युवा नेते पंकज दबडे यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
उद्या 1 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता चौंडेश्वरी मंदिरात आमचे नेते, बहुजन समाजाचे नेते माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची जत विधानसभा मतदारसंघात भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल विटा शहर व खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही सत्काराचं आयोजन केलेलं आहे.
2 महिने झालं जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी सभासद नोंदणीचं काम चालू आहे. विटा शहरामध्ये मी माझ्या सर्व पदाधिकारी टीमनं चांगल्या प्रकारे सभासद नोंद केलेलं आहे. जवळपास 6,500 विटा शहरात आम्ही सभासद नोंद ऑनलाईन पद्धतीने केलेली आहे. तसेच सक्रिय सदस्य 60 आम्ही नोंद ऑनलाईन पद्धतीने केले आहेत. त्यामध्ये प्रत्येक 51 सक्रिय सदस्य केलेले आहेत. मी माझ्या जवळच्या पदाधिकारी 5 जणांनी हजार हजार सक्रिय सभासद नोंद आम्ही केलेली आहे. आता या 5-6 महिन्यात जे विधानसभेचं वातावरण होतं, विधानसभा झाल्यानंतर आता विट्यात आम्ही ताकदीनं काम चालू केलेलं आहे. पहिल्यापासून आम्ही सभासद नोंदीपासून आमचं काम व्यवस्थित चालू आहे. आता जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रभारी डॉक्टर रवींद्र राळे साहेब, विक्रमदादा पावसकर, तसेच समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब व आमदार गोपीचंद पडळकर साहेब माध्यमातून आम्ही आता पहिल्यापासून आमचा कामाचं स्वरूप, कामं लोकांबरोबर लोकांची कामं करतोय. सभासद आमचं काम चालू आहे. पडळकर साहेबांचं जतला विधानसभेत गेल्यामुळं इथं जी पोकळी तयार झाली होती, आम्ही आमच्या सर्व टीम बरोबर घेऊन आम्ही शहरात आमचं काम चालू आहे. आम्हाला काम करताना सांगलीतील काही लोक आम्हाला काम व्यवस्थित करून देत नाही, तिथं त्यांचं भारतीय जनता पार्टी वाढवून देत नाही, इथल्या दुसऱ्या टीमला सहकार्य करतात, आम्हाला मदत करत नाहीत. ते प्रत्येक गोष्टीत आम्हाला त्रास द्यायचं काम त्यांचं काम चालू आहे. तरी सुद्धा आम्ही 6,500 सभासद ऑनलाईन नोंद केली आहे.
विटा शहरात दोन गट पडलेत असं वाटतंय का भाजपमध्ये?
दोन गट भाजपमध्ये आहेच, कारण सांगलीतली एक दोन मंडळी अशी आहे की इथे ते भाजप वाढवून देत नाहीत. इथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर त्यांना भाजप वाढवून द्यायचं नाही, त्यांच्या राहिलं पाहिजे, इथं चालू आहे असं.
याबाबतची काय तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार केली आहे?
हो, तक्रार केल्या गोष्टी सगळ्यांना माहीत आहे. जे सांगलीत लोक इंटरफेअर करतात त्यांची आता पद्धत त्यांचा तक्रार आम्ही वर केलेली आहे. त्यांचं इथून पुढे त्यांचं काय चालणार नाही असं आम्हाला आमदार पडळकर साहेबांनी सांगितलेलं आहे.
काय आहे तुमची पुढील भूमिका मग?
भाजप पक्ष वाढणे, भाजप पक्षाबरोबर राहणे, जो दुसरा गट इथं जो दुसऱ्या शिवसेनेबरोबर काम करतोय
नगरपालिकेवर सत्ता आणणे.
त्यांच्या विरोधात आपली भाजपची ताकद वाढवून भाजपबरोबर राहणे, पक्षाचं काम करणे, पक्षाचे लोक, पक्ष ताकद लोकांची काम झाली पाहिजेत, हा आमचा इथून पुढे ध्येय आहे.
आतापर्यंत तालुक्यामध्ये भाजप न वाढीचं कारण तुम्ही काय सांगा?
जुने जे स्थानिक लोक आहेत विट्यातील शहरातील, त्यांनी भाजप वाढवून दिलं नाही. त्यांनी कधी सेटलमेंट राजकारण केलं, कधी पाटली पार्टीबरोबर कधी बार पार्टीबरोबर राहिल्यामुळं भाजप इथं वाढलं नाही.
सेटलमेंट राजकारण.
भाजप तुम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अजून कोणकोणती माध्यमं वापरणार आहात?
आता जी भाजपची वरून जे सर्व येतील, त्यांचे जे येतील कार्यक्रम आम्ही सर्व लोकांना भेटतो. आम्ही परवा आता आमच्या आजच्या ह्या कार्यक्रमाला आम्ही जुने जे आधीचे लोक आहेत वयस्कर, त्या सर्वांची भेटीगाठी घेतलेत, त्या सर्वांना आम्ही कार्यक्रमाला बोलवलंय. कारण त्यांना आतापर्यंत त्यांना कधी लोकांना त्यांनी एवढं भाजप नसताना त्यांनी भाजप रुजवलं, तालुक्यात त्यांनी काम केलं, त्यांना भाजपच्या लोकांना त्यांची विसर पडल्या जुन्या लोकांना, त्या आम्ही त्यांना उद्या कार्यक्रमाला सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विटा पालिका असेल, भाजप स्वतंत्र लढणार होता.
लढा लढणारच आहे मी. आता आमचं लढायचं आमचं काम नियोजन चालूच आहे. आता ज्या ठिकाणी चांगले उमेदवार आहे त्या त्या ठिकाणी आम्ही लढणारच आहे. भले पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, विटा शहर नगरपालिका असो, जिथे उमेदवार चांगला आहे त्या त्या वेळेत ठरवून आम्ही लढणारच आहे आम्ही.
विटा नगरपालिका स्वबळावर लढणार भाजप?
ते त्या परिस्थितीच्या वेळी ठरणार. तरी पण आम्ही 4-5 आमचे उमेदवार चांगले आहेत. आता आमचं आमचं काम चालू आहे. आम्ही एकत्रित सगळं बसून विचार करून पडळकर साहेब माध्यमातून आम्ही लढणार आहे.
इतक्या वर्षामध्ये भाजपच्या काही शाखा निर्माण नाही झाल्या किंवा भाजप पक्ष नाही वाढलाय, तर तुम्ही तो वाढवण्यासाठी काय असं वेगळे हे करणार आहात का नियोजन त्याचे काय किंवा काय केले का?
नाही, आता आम्ही गावची शाखा काढणारच आहे आम्ही, कारण आम्हाला वरून आम्हाला ह्या गावठी शाखा काढली पाहिजे. 2029 सालच्या नियोजन लोकसभेसाठी पक्षांना आम्हाला आत्तापासून आम्हाला कामाला लागलं आहे. आत्ता प्रत्येक गावात बूथ यंत्रणा, बूथ याद्या सगळ्या पूर्ण करायचं काम चालू आहे. आता तालुक्याच्या विषयी वकील साहेब, भारती वकील साहेब बोलतीलच.
आमदार पडळकर साहेबांचा तुम्ही या ठिकाणी सत्कार आयोजित केला, यामध्ये फक्त भाजप एका गटानेच केलाय का सगळे आहेत?
पडळकर साहेब व भाजप असा मी अशा गटाने केलेला आहे.
दिनांक 1 एप्रिल रोजी जत मतदारसंघातून मोठ्या मताधिकाने विधानसभेवर निवडून गेलेले बहुजन सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा भव्य नागरी सत्कार आणि सन्मान सोहळा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खानापूर तालुक्याचं केंद्र असलेल्या विटा शहरामध्ये चौंडेश्वरी चौक इथं मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे. याबाबतची माहिती आमच्या पक्षाचे सांगली जिल्ह्याचे सचिव आणि कार्यक्रमाचे संयोजक पंकजभाई दबडे यांनी आता आपल्याला दिलेली आहे. खरं तर गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान खानापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर झालं आणि त्या विद्यापीठ मंजुरीच्या नंतर या खानापूर तालुक्यामध्ये एक मोठ्या पद्धतीनं आपण बघितलं असेल की पोस्टर वॉर इथं तयार झालं आणि त्या पोस्टरच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मीच मंजूर केलं अशा पद्धतीच्या काही कोल्हेकुई आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकांनी बघितलेले आहेत. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की उद्या 1 एप्रिल आहे आणि आम्ही कार्यक्रम मुद्दाम 1 एप्रिलला घेतोय. त्याचं कारण असं आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये एप्रिल फुल आतापर्यंतच्या सगळ्या आमदारांनी या तालुक्यातील जनतेला एप्रिल फुल आणि हुल देण्याचं काम केलेलं आहे. तर आम्ही ती त्या दिवशी कशा पद्धतीनं त्यांनी हुल दिली आणि या विभागातील जनतेला कशा पद्धतीने एप्रिल फुल करण्यात आलं ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपल्या शैलीमध्ये या खानापूर तालुक्यामध्ये उद्याला स्पष्ट करतील. कारण ज्या पद्धतीनं विद्यापीठ उपकेंद्राची मंजुरी ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी घेतली. त्यासाठीचे जे सिनेटमध्ये ठराव झाले त्या सिनेटचे सदस्य देखील आमदार गोपीचंद पडळकर साहेब होते. त्यांनी सिनेटमध्ये ठराव घेतला, ठराव मंजूर झालेला ठराव त्याच्यानंतर राज्यपालांना त्यांनी साकडं घातलं. त्यावेळचे राज्यपाल आपल्याला माहित असतील भगतसिंग कोश्यारी साहेब, त्यांच्यापर्यंत हा त्यांच्या कानावर विषय नेला. कोश्यारी साहेबांच्याकडून त्याला जी मंजुरी घ्यायची होती ती त्यांनी मिळवून घेतली. त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये जे काही विषय झाला तो पण आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. पण या विद्यापीठाला विरोध होता तो भारतीय जनता पार्टीची आमदारांची मागणी होती किंवा सांगली आणि मिरजेच्या, की त्यांनाही वाटत होतं की आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विभागामध्ये हे विद्यापीठ यावं. पण ही मागणी असताना सुद्धा त्यांची समजूत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काढून हे विद्यापीठ खानापूरसाठी खेचून आणणं आणि ते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करेपर्यंतचा जर सगळा काळ बघितला आणि त्याच्या अगोदर उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी विधिमंडळामध्ये अमोल मिटकरी विधान परिषदेमध्ये अमोल मिटकरी यांच्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमच्याच पक्षाचे आक्रमक नेते गोपीचंद पडळकरांनी लावून धरलेलं आहे माझ्याकडं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र ते खानापूरला मागते. आणि त्याच धर्तीवर विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं असेल की चंद्रकांत दादा पाटील यांनी घोषणा केली आणि हे विद्यापीठ खानापूरला मंजूर झालं. याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांचा सिंहाचा वाटा आहे, 110% त्यांचा वाटा आहे. आणि हे करत असताना जो रस्त्यावरचा संघर्ष झाला आणि हे विद्यापीठ आता आपल्याकडे येत नाही अशा पद्धतीने जेव्हा सगळ्या लोकांच्या मध्ये ही चर्चा रंगली त्यावेळेला सांगली जिल्ह्याचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी खानापूर आणि घाटमाथ्यावर जी मंडळी या चळवळीमध्ये काम करत होती या मंडळीला एकत्रित घेतलं आणि खानापूरच्या प्रभू रामाच्या मंदिरामध्ये याच्याबद्दलची बैठक झाली. आणि बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की काही लोकांचे म्हणणं होतं की आता विद्यापीठाच्या चर्चेमध्ये राम राहिलेला नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण प्रभू रामचंद्रांच्या या पवित्र मंदिरामध्ये बसलोय, पडळकर बंधू आक्रमकतेनं हे शिवाजी विद्यापीठ खानापूरला आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यांनी दिलेला शब्द म्हणजे ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी जो शब्द खानापूर तालुक्यातील खानापूर शहरामध्ये लोकांना दिलेला होता तो शब्द त्यांचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पाळला आणि आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि अशा ऐतिहासिक घोषणा, ऐतिहासिक घटना जी त्या विद्यापीठाच्या माध्यमातून घडली, हा ऐतिहासिक सुवर्ण क्षण हा 1 तारखेला विट्यामध्ये साकारतोय.
की जेणेकरून या विद्यापीठाच्या माध्यमातून खानापूर तालुक्यामध्ये आता पंकज भाईंनी जे सांगितलं आपल्याला की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नावानं जी काही दुकानदारी चालू आहे, जे भारतीय जनता पार्टीचं नाव घेतात आणि काम मात्र दुसऱ्या वेगळ्या पक्षाचं करतात, वेगळ्या नेत्याचं काम करतात, अशा लोकांना त्यांनी अपील केलं आता की त्यांनी मुख्य भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात यावं. त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे नेते आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि या जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद्रजी पडळकर साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करावं. भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी करेल. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की माध्यमांचं सुद्धा आम्ही आभार मानेन की माध्यमांनी सुद्धा छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा प्रश्न हा वेळोवेळी सातत्यानं लावून धरला, त्याचं सुद्धा हे परिपाक आहे. आपल्या सर्वांना या निमित्तानं मी विनंती करतो की बहुजन समाजाचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर 18 पगड जातीचे लोक प्रेम करतात. या सर्वांना या निमित्तानं मी अपील करतो की आपण सर्वांनी उद्याच्या 1 तारखेच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. खानापूर तालुक्याच्या वतीनं उद्याच्याला आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना हिंदू जननायक ही पदवी देऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
आजच्या पत्रकार परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून उपस्थित असलेले माननीय संदीप तात्या टोंबरे, प्रदेश उपाध्यक्ष, माननीय पंकज भैया, माननीय संतोष स्वामी, माननीय राहुलदादा मुंडले आणि माननीय सुहास कुलकर्णी असतील, सामराय असतील, महेश असेल, असे सर्वजण आम्ही आणि आपण पत्रकार बांधव या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. खरं तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार सोहळा हा मोठ्या दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पंकज भाईंच्या नेतृत्वाखाली ठरवलं आणि अगदी त्या ज्यावेळेस आम्ही ठरवलं त्यावेळेपासूनच अगदी आम्ही चांगल्या उत्साहात त्या कामाला लागलो. उत्साहात कामाला लागून उद्या संध्याकाळी 7 वाजता आमदार साहेबांचे ते आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर तेथून पुढे कार्यक्रमाला सुरुवात होईल. खरं तर आमदार साहेबांचा हा बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार सोहळा हा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्साहातपणे पार पडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने कामाला लागलेले आहेत. या कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे. चांगल्या पद्धतीचा उत्साह हे मी एवढ्यासाठीच म्हणतोय की कारण का तर खानापूर तालुक्यातील संघटन पर्व अंतर्गत संपूर्ण बूथ रचना असेल किंवा आत्ता पंकजभाईंनी सांगितलं त्या पद्धतीनं की सदस्य संख्या असेल, खानापूर तालुक्याची आणि विटा शहरची जर सदस्य संख्या असेल, टोटल जर आपल्या खानापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर आतापर्यंत 52,000 भारतीय जनता पार्टीचे सदस्य झाले आहेत. आणि त्यातील सक्रिय सदस्य म्हणजे ज्या सदस्यांनी काही लोकांनी 1000 सदस्य केलेत, काही लोकांनी 50 सदस्य केलेत, अशा सदस्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर खानापूर तालुक्यात आहे. आता भैयांनी जसं सांगितलं की विटा शहरामध्ये जवळजवळ 7 ते 8 जणांनी 1-1 हजार सदस्य संख्या केली, अगदी त्याच धर्तीवर खानापूर तालुक्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने सदस्य संख्या झालेली आहे. हे कशाचं द्योतक आहे तर भारतीय जनता पार्टी पक्ष वाढायचंच द्योतक आहे. आणि बूथ कमिटी प्रत्येक पद्धतीने प्रत्येक गावात आता बूथ कमिट्या तयार झालेल्या आहेत. आणि माननीय उद्या माननीय सदाभाऊ खोत साहेब असतील, माननीय पृथ्वीराज बाबा असतील, हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जूनरित्या उपस्थित राहणार आहेत.
या कार्यक्रमासाठी गोपीचंद पडळकर साहेबांचा जो सन्मान आणि सत्कार सोहळा घेतला, या सोहळ्यासाठी माननीय ब्रह्मानंद पडळकर साहेब, माननीय मंत्री सदाभाऊ खोत, तसेच सर्व भाजपचे पदाधिकारी आणि खानापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते, जुने भाजपचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी आपण कार्यक्रमासाठी, ह्या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही आमच्या भाजपच्या माध्यमातून विनंती करतो.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.